मुलगी आमची युरोपामध्ये असते आणि मुलगा USमध्ये असतो. इथे मात्र आम्ही दोघेच असतो. मुलगा जावई ऑफिसात राब राब राबतो. मुली सुनेचाही कामाने पिट्ट्या पडतो. मदतीला या मदतीला या दोघींचाही आग्रह असतो. चतुराईनं आम्ही टाळतो, कारण इथे मात्र आम्ही एन्जॉय करत असतो. हिला खूप हॉबीज आहेत. दुपारचा वेळ तिचा तिकडे जातो. मला कसलीच आवड नाही. मी आपला राहिलेल्या झोपा पूर्ण करून घेतो, कारण आता आम्ही दोघेच असतो. कधी संध्याकाळी आम्ही सिनेमाला जातो, येताना बाहेरूनच जेवून येतो. रोज रात्री मनसोक्त TV बघत चवी चवीनं जेवण करतो, कारण आता आम्ही दोघेच असतो. एकदा मुलाचा फोन येतो, एकदा मुलीचा फोन येतो. वेळ नाही अशी तक्रार करतात. आमचाही ऊर भरून येतो. तुम्ही नंतर एन्जॉय कराल असा त्यांना धीर देतो, कारण आता आम्ही दोघेच असतो. नव्या नवलाईनं सगळीकडे जाऊन आलो. स्वच्छ सुंदर सगळं पाहून आलो. इकडचं तिकडचं दोन्ही जग एन्जॉय करतो, कारण आता आम्ही दोघेच असतो. नाही जबाबदारी कसलीच इथे आणि नाही कसली तक्रार तिथे, नाही कसली अडचण सुखाची. मस्त लाईफ एन्जॉय करतो, कारण आता आम्ही दोघेच असतो.